समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
निवडून दिल्यानंतर काही लोक 5 वर्ष गायब असतात आणि निवडणूक लागली की ते पुन्हा जनतेसमोर प्रगट होतात. त्यामुळे अशी पावसाळ्यात उगवणारी भूछत्रे जनतेला चांगलीच माहिती आहेत. जनतेच्या विकासासाठी अहोरात्र झटणारा आणि वाटेल ते काम करून रस्त्यावर उतरणारा मी कार्यकर्ता आहे. विकासाला प्राधान्य देऊन प्रत्येक विभाग पुढे नेणे हे माझं धोरण असून पुढील काळात जनतेच्या संपर्कात राहून त्यांच्यासाठी उभा राहणारा मी कार्यकर्ता आहे, असं प्रतिपादन माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील पंचरत्न मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माण खटाव राष्ट्रवादीचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, राष्ट्रीय काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, मदनदादा मोहिते पाटील, ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या शशिकलाताई जाधव देशमुख, जिल्हाध्यक्ष शारदाताई भस्मे, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, नगरसेविका शोभा वायदंडे, शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, तालुकाध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, शहाजीराजे गोडसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील पुढे म्हणाले की माण आणि खटाव तालुक्यातील प्रत्येक गावातील रस्ते, पिण्याचं पाणी आणि शेती पाण्याचा प्रश्न मार्गी लावणं हाच आपला मुख्य हेतू असून स्थानिकांना कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करणारे प्रभाकर देशमुख म्हणाले, माण खटावमधून आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलांना विक्रमी मतदान करून त्यांच्या खासदारकीच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास साधायचा आहे. रणजित देशमुख म्हणाले की माणच्या लोकप्रतिनिधीची हुकुमशाही चालली असून ती हुकुमशाही मोडीत काढून बेरोजगारी, आर्थिक विषमता, महागाई विरोधात आम्ही सर्वजण एकवट झालो असून माढा लोकसभेला तुतारी वाजवून धैर्यशील मोहिते पाटलांना दिल्लीत पाठवणार असल्याचा निर्धार केला. यावेळी डॉक्टर प्रशांत गोडसे, ॲडव्होकेट राजीव चव्हाण, अजित नलावडे आदींची मनोगते झाली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तानाजीराव देशमुख, शरद खाडे, महेश गोडसे यांनी तर मुस्लिम समाज संघटना, प्रहार जनशक्ती संघटना, रामोशी समाज संघटना आदींनी आपला पाठिंबा धैर्यशील मोहिते पाटील यांना दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय शिंदे यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर महेश माने यांनी केले, तर आभार विपुल गोडसे यांनी मानले. यावेळी तानाजी बापू वायदंडे, संजय गोडसे, संदीप गोडसे, इम्रान बागवान, दाऊद खान मुल्ला, राहुल सजगणे, अण्णा काकडे, नितेश जाधव, युवा नेते मनोजदादा कदम, सुनीता जाधव, अलका देशमुख, धनंजय काळे, निलेश गार्गे आदींसह वडूज परिसरातील कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होळीला भीक न घालता जमलेले वडूजमधले माता भगिनी, युवक बंधूंनो आणि वडीलधारी मंडळी, मी ऐकलं गावात प्रत्येक वार्डात जेवणं चालू आहे, त्याला भीक न घालता तुम्ही आला, माझ्या प्रचाराच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा या ठिकाणी आभार. खऱ्या अर्थानं वडूजमधील सुजाण नागरिक माझ्यासमोर बसलेत, ह्याच्यासारखा मोठा आनंद मला नाही. कारण का तुम्ही आता वडूजचं सगळं चक्र फिरवणार आहे येत्या 3 दिवसामध्ये. आणि मला 100% खात्री आहे की मी प्लसच असेन वडूजमधून. माझं मताधिक्य 4 तारखेला जेव्हा फुटेल आणि पेटी फुटलेली असेल तेव्हा तुम्ही असा काय बदल घडवलेला असेल वडूजमध्ये की मी इथून नक्कीच जास्तीत जास्त मताचा लीड घेतलेला असेल. बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यमान सरकारबद्दल बोलले. आता मी त्यात वेळ वाया घालवत नाही. मला काय करायचं आहे माण तालुक्याच्या बाबतीत आणि खटाव तालुक्याच्या बाबतीत, वडूजच्या बाबतीत एवढंच सांगेल. सकाळी मी कोर्टात गेलो होतो, वकील मंडळींना भेटलो. सगळ्या वकील मंडळींना भेटल्यानंतर तिथं मला एका वकिलाने सांगितलं, भैया वडूजमध्ये एकदा तुम्ही चक्कर मारा सकाळी आणि मारुती मंदिर आणि गणपती मंदिरापाशी उभा राहा, किती रांगाच्या रांगा लागलेल्या असतात पाण्यासाठी, त्याचं एकदा निरीक्षण करा. गेले 5-6 महिने झालं फिरतोय माढा लोकसभा मतदारसंघात. 2 व्यक्तींनी आपल्या नावाच्या आधी आमदार खासदार असं लिहिलेलं आहे, मध्ये स्वतःचं नाव लिहिलेलं आहे आणि शेवटी जलनायक आणि पाणीदार लिहिलेलं आहे. यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर काम केलेलं असेल, जनतेसाठी केलं असेल आणि स्वतः सुट्टी पाणीदार लावतायत पुढं, तर मग लोकांना रांगेत पाणी का घ्यायची वेळ येते, हा मोठा प्रश्न आहे. मी फक्त एवढंच सांगेन तुम्हाला सगळ्यांना, माण आणि खटाव तालुक्यातील जेवढे पाण्याचे प्रकल्प आहेत, मग ते आंधळी असेल, इकडे येरळा असेल, खाली मायणीला पाण्याचा प्रश्न असेल, जे जे पाण्याचे प्रश्न आहेत, जी जी गावं वंचित आहेत ते पाणी लोकांना, जी गावं समावेश नाही त्या लोकांना पाण्याचं उपभोग मिळण्याच्या दृष्टिकोनातून माझी उमेदवारी, माझी खासदारकी ही इथल्या जनतेसाठी.
अगदी मनोभावे लोक तुमच्या मागे आले, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करूया. आम्हाला जास्त भाषण करायची कधी गरजच वाटत नाही, परंतु इथं सगळ्यांचं भाऊच पुरलेलं आहे, सगळं मैदानात उतरायला तयार गडे आहेत, परंतु वेळेचं बंधन आहे. परंतु ही सगळा तुमचा परिवार एका आघाडीतल्या परिवारात आहे. आम्ही शेजारी राहतोय, पण शेजारीला तुमचं चांगलं व्हावं म्हणून असणाऱ्यातली ही संघटना आहे. म्हणून असू द्या, परत जे काय असेल त्यावेळी भांडू, पण शेट्टी साहेबांचा आलेला आदेश आणि दादांचं झालं, दोघांचं जे विचारमंथन झालंय त्यातून, आणि हे करत असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटना ह्या नेते मंडळीला माहीत आहे. आता दांडकं घेणारी ही सगळी मंडळी तुमच्या खांद्याला खांद्या लढण्यासाठी तयार आहे. आणि हा विजयाचा महामेरू आपण सगळ्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारीच्या समोरील बटन दाबायचं आणि दादांना विजय करा. ज्यांच्या नावामध्ये धैर्य आहे असे शिलवान असलेले धैर्यशील दादा यांना विजय करा. वेळेचं बंधन पाडून विजय लावला लय त्रास न देता नेते मंडळाच्या सगळ्यांचं बाणाचे टोकं इकडं असताना मी थांबण्याचं इथं निश्चित करतो. जय जवान.
निमित्तानं, वडूज शहराच्या निमित्तानं माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील भैया देशमुख यांच्या प्रचारासाठी उपस्थित, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित उमेदवार, सर्व व्यासपीठ, सर्व पक्षांचे, वडूज शहरात काम करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं बैठकाचं प्रभागवार नियोजन केलं. मी 2 मिनिटं शंका व्यक्त करतो. नियोजन केलं, त्या बैठकीला जाणाऱ्या लोकांना सुद्धा आज पोलीस स्टेशनमधून निरोप येत आहेत की तुम्ही कशाला फिरताय. आज त्यांच्यावर, त्यांच्या धंद्यांवर रेड होत आहेत. भैया, अशी जर परिस्थिती ही मोगलाई माजायला लागलेली आहे आणि अशा परिस्थितीत हे सगळे मावळे तुमच्याबरोबर ठामपणानं उभे आहेत. सर्व समाजातील, सर्व स्तरातील, वडूज गावाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील, वडूजच्या परिसरातील सर्व गावातील सर्व नागरिक या ठिकाणी तरी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. भैया, ही लोकांच्यातून उत्स्फूर्त आलेली भावना आहे आणि त्या भावनेचा आदर सर्व आम्ही इथले प्रमुख कार्यकर्ते करतोय. आम्ही वडूज शहरातील प्रत्येक घर टू घर जाऊन प्रचार यंत्रणा राबवलेली आहे, प्रभागवार मिटिंगा घेतलेल्या आहेत. भैया, खरं सांगायचं तर आमदार आणि खासदारांची एवढी दहशत या भागात आहे, पण त्या दहशतीला भीक न घालणारे आम्ही सर्व कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहोत. पण भविष्यातही तुम्ही त्याच पद्धतीनं या कार्यकर्त्यांच्यावर लक्ष ठेवावं एवढी या वडूज नगरीच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त मताचा लीड या वडूज नगरीच्या वतीने देण्याचा आम्ही सर्व महाविकास आघाडीचे तसेच.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.